तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. नगर शहरामध्ये भाजपाच्या वतीनं 250 ते 300 प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी अभय आगरकर होते. नगर शहरामध्ये भाजपालाच विधानसभेची जागा मिळावी अशा प्रकारचा ठराव या बैठकीत मंजूर झालाय. अभय आगरकर समिती स्थापन करणार असून 10 जणांचं शिष्टमंडळ प्रदेशाकडे म्हणणं सादर करणार आहे. वरती मैत्रीपूर्णता असेल तर मैत्रीपूर्णच्या दृष्टीनं विचार करावा. महायुतीत काहीच बसत नसेल तर मी एकट्यानं विधानसभेच्या उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. कार्यकर्ते पाठीशी असतील तर नगर शहरामध्ये झालेली वाताहत बदलवण्यासाठी बंडखोरीच्या तयारीत असणार आहे, असं खुद्द वसंत लोढा यांनी बैठकीत सांगितलंय.
वेगवेगळ्या युतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला याच्यापूर्वी सगळे पदं मिळालेली, केंद्रातलं पद मिळालेलं आहे, खासदारकी मिळाली, केंद्रीय मंत्री झाले, महापालिकेतले महापौर, उपमहापौर, नगरपालिकेतले नगराध्यक्ष, असे सगळी पदं मिळालेली आहेत. फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या एकाच पदामुळे वंचित राहिलेला आहे आणि ते म्हणजे नगर शहराची आमदारकी. नगर शहराच्या आमदारकीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर नगर शहराची आजची परिस्थिती फारच हालाकीची आहे. नगर शहरातल्या महानगरपालिकेची परिस्थिती अजूनही त्याच्यापेक्षा हालाकीची आहे आणि हे सगळं सुधारण्यासाठी नगर शहरातली जनता एक वेळेस भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं उभं राहण्याची फार मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. आणि नगरची जनता आशेनं वाट पाहते की एकदा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात हे नगर शहर आमदारकीच्या माध्यमातून दिलं पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातनं जनतेचा जो काही आवाज आहे, जनतेच्या मनातली जी सुप्त इच्छा आहे, ती सुप्त इच्छा आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्याच्या माध्यमातून ते इच्छा व्यक्त झाली आणि ते जे काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे ते आम्ही या ठिकाणी प्रदेशाला मांडणार आहोत. या ठिकाणी बाकी बरीच चर्चा झालेली आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे की एकतर भाजपाला जागा मिळावी किंवा वरती जर काही मैत्रीपूर्ण चाललं असेल तर मैत्रीपूर्ण लढतीचा पण त्या दृष्टीनं विचार करावा. आणि याच्या उपरांत कुठंच काही या महायुतीत बसत नसेल तर मी एकट्याने फक्त त्या ठिकाणी इच्छा अशी व्यक्त केली की बुवा आपण जर सर्व कार्यकर्ते पाठीशी असाल तर ह्या नगर शहरामध्ये ह्या शहरातलं सगळं वातावरण बदलण्यासाठी, या शहरातली जी काही बजबजपुरी झालेली आहे ती सगळी बदलण्यासाठी मी बंडखोरी करण्यास मी स्वतः तयार आहे. याला कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा द्यावा, अन्यथा तसं काही झालं तर. परंतु आजची परिस्थिती पाहता भारतीय जनता पार्टी महायुती जर भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी असली तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार 100% निवडून येऊ शकतो. अन्यथा महायुतीत ही जागा दुसऱ्या उमेदवाराला गेली तर त्या ठिकाणी विजय मिळणं फार दुरापस्त आहे. अशा पद्धतीची पण आम्ही त्या ठिकाणी भूमिका मांडणार आहोत.
भारतीय जनता पार्टीला नगर शहराची विधानसभेची जागा ही प्रदेशाने पक्षालाच द्यावी अशा प्रकारचा ठराव या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये मंजूर करण्यात आला. तर इच्छुक उमेदवार कोण आहे हे त्यावेळेस ठरवू, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही एकमत एवढ्यासाठीच केलेलं आहे की ही जागा प्रथमतः भारतीय जनता पार्टीला मिळावी, कारण गेल्या 35 वर्षापासून ही जागा सातत्यानं दुसऱ्याला गेलेली आहे. त्याच्यामुळं या ठिकाणची ती लढवण्याची जी आम्हाला इच्छा आहे, भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत सर्व इलेक्शन्स लढवली, परंतु गेल्या काही काळामध्ये भारतीय जनता पार्टीला अशा प्रकारचं सेपरेट म्हणजे जी पक्षामध्ये आतापर्यंत युती जी होती, युतीमध्ये अनिल राठोडांना जागा देण्यात येत होती, म्हणजे शिवसेनेला देण्यात येत होती. त्याच्यानंतर 14मध्ये जे निवडणूक झाली त्याच्यामध्ये सर्व पक्ष वेगवेगळे विभक्त लढले. मागच्या वेळेस परत ज्यावेळेस 19ची ज्यावेळेस ती झाली त्यावेळेस परत शिवसेनेला हे सीट गेलं. म्हणजे सातत्यानं गेल्या 30 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीला विधानसभेच्या कुठल्याही प्रकारची आम्हाला संधी मिळालेली नाही आणि ती संधी प्राप्त व्हावी. आमच्या नगर शहरातला भारतीय जनता पार्टीचा कोणताही कार्यकर्ता जो जुना असेल त्याला ही उमेदवारी मिळावी अशा प्रकारचा आग्रह आहे. कोणाच्या नावाची या ठिकाणी आम्ही शिफारस केलेली नाही.
त्यामुळं नगर शहर विधानसभा उमेदवारी भाजपालाच मिळावी अशी मागणी वसंत लोढा यांनी केली आहे आणि विधानसभेच्या उमेदवारीचीही इच्छा व्यक्त केली आहे. अन्यथा ते बंडखोरी करणार आहेत असाही इशारा त्यांनी दिलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.